हॅलो, तर आज आम्ही बनवायला लागले पुरी भाजी आणि मसाले भात. तर म्हटलं चला आज काहीतरी स्पेशल करूया, म्हणून म्हटलं आता चला बनवूया. तर बघू शकता इथं कांचन इथं बनवायला लागली. तर इथं वाटाणा आलेला आहे, इथं बटाटा सोलून ठेवला आहे, याचं इथं पीठ मळलेलं आहे आणि इकडं मसाले भात आहे, कुकरला लावलाय. तर आज राहुलला आणि काजलला पण बोलवले. कांचन हाय कर ग. तर तुमच्या लक्षात आलंच असेल की आमचं असं काहीतरी जेवण बनवायचं चालू आहे. तर स्पेशल काय नाही, असंच आपलं म्हणलं चला करूया पुरी भाजी. तर आम्ही आमच्यापुरती करणार होतो पहिल्यांदा, असं नियोजन झालं होतं. पण परत म्हटलं सगळेच करूया म्हटलं, राहुल काजल म्हणजे त्यांना बोलवलं पण खूप छान वाटतं ना, सगळी फॅमिली एकत्र असल्यावर असं भारी वाटतं. आणि कसं आहे इथं आमचं त्यांच्याशिवाय दुसरं कोण नाही, बाकी सगळे आमच्या गावाकडेच आहेत, तुम्हाला तर माहितीच आहे. त्यामुळे राहुल आणि काजल आम्ही प्रत्येक फंक्शनला वगैरे घरात काय असलं, साधं जरी काय असलं तरी बोलवत असतो आम्ही, आणि ते सुद्धा आम्हाला बोलवत असतात. तर माझे दुसरे पण भाचे आहेत प्रवीण, तर प्रवीणला पण बोलवत असतोय, पण ते जर आमच्यापासून लांब राहिलं आहेत, त्यामुळे मग ते जास्त नसतात. ते कधी तर असं विशेष काहीतरी असलं, बर्थडे वगैरे असला की त्यावेळेस ते येत असतात, किंवा मग घरात सणवार असला की येतात. आणि पोळ्या केल्यावर तर आम्ही त्यांना बोलवतच असतो. आणि आता इथं बघू शकताय कांचन ते भात शिजलाय का चेक करायला लागली आणि काजल इथं बटाट्याच्या साली काढते. तर थांबा तुम्हाला दाखवते, कांचन दिसत नव्हती, अर्धी दिसत होती. तर बघू शकता इथं आता ती करायला लागली आणि इकडं पिल्याचं वेगळंच चालू आहे.
पिल्या काय कालू मदारी म्हणतोय.
आणि त्याचं आपलं चालू होतं गाणं म्हणायचं. तर पिल्याची आता खूप सवय झालेली आहे, सकाळ संध्याकाळ दुपार तो म्हणजे आमच्याकडेच असतोय, त्याला खूप छान वाटतं. आणि इथं कांचन पहिल्यांदा मटकी आणि वाटाणा भाजून घ्यायला लागली. आम्ही मटकी आणि वाटाण्याची कधी पण भाजी करायची झाली ना तर ती आधी भाजून घेत असतोय, असं डायरेक्ट फोडणीला नाही टाकत, पहिल्यांदा भाजून घेतो आणि नंतर मग करत असतो. तर एकदम साधी आणि सिंपल रेसिपी असणार आहे, म्हणजे माझ्या प्रत्येक रेसिपी साधी आणि सिंपल असतात आणि छान पण लागतात बरं का. शॉर्टकटमध्ये जरी असल्या तरीसुद्धा खूप छान असतात. तर इथं मी आलं लसूण आणि कोथिंबीर वाटून घेतली होती. तर पहिल्यांदा जिरं मोहरी टाकलं आणि तेलात, आणि नंतर आलं लसूण आणि कोथिंबीरची जी पेस्ट केली ती, म्हणजे जरा भरडच असं वाटून घेतलेलं मिक्सरला, तर ते टाकलं. तर इथं कांचन बनवायला लागली भाजी आणि आमच्या दोघींच्या रेसिपीज सेमच असतात, म्हणजे सेमच बनवत असतो एकमेकीला विचारून, तर असं असतं. आणि तिच्याकडल्या थोड्या माझ्याकडल्या थोड्या असं मिळून आम्हाला सवय झाली एकंदरीत, आम्ही दोघी कशा प्रकारे काय बनवतो ते, त्यामुळे दोघींच्या रेसिपीज ना सेमच असतात. तर इथं कांदा टाकलेला आहे नंतर, आणि कांदा पण आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे, एकदम असा गुलाबी रंगावर पण नाही, पण आपला छान असा परतून घ्यायचा.
त्यासाठी कांदा शिजण्यासाठी त्यात थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि मीठ टाकून असं मस्तपैकी कांदा परतून घ्यायचा आहे छान असा. तर कांचन मस्तपैकी आपली भाजी बनवून घ्यायला लागली. तर पिल्याचं काहीतरी काहीतरी चालूच आहे इकडं, त्याच्याकडे पण माझं थोडं लक्ष आहे आणि थोडंसं इकडं पण आहे. तर नंतर यात बघू शकताय कांदा असा छान ब्राऊन रंगाचा होईपर्यंत भाजलेला आहे आणि नंतर त्यात हळद आणि गरम मसाला टाकलेला आहे. आणि नंतर आम्ही जी पावभाजी बनवली होती ना मागच्या 2 दिवसापूर्वी, तर त्या पावभाजीचा थोडासा मसाला राहिला होता, तर तो देखील टाकलेला आहे ह्याच्यात भाजीमध्ये. तर अशी पण टेस्ट छान लागते बरं का, खूप छान होतं पावभाजी मसाला टाकल्यामुळे. आणि नंतर हळद हे टाकलं आहे बाकीचं, आता ते काय नॉर्मल मसाले आहेत, गरम मसाला, हळद आणि पावभाजीचा तेवढा मी एक्स्ट्राचा मसाला टाकलेला आहे. नंतर इथं आपण भाजून घेतलेली वाटाणा आणि मटकी आणि शिजवलेला बटाटा त्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. यामध्ये ना असं फ्लावर वगैरे असलं ना तरी पण खूप छान लागतं, म्हणजे असं कुर्मा टाईप छान वाटतं. म्हणजे इकडं सांगलीकडं सगळे कुर्मापुरी म्हणतात, आपल्या इकडं पुरी भाजी असते, म्हणजे सोलापूरकडं, म्हणजे इकडं आल्या जास्त मला कुर्मापुरी कुर्मापुरी जास्त ऐकायला भेटलं. म्हणजे हॉटेलमध्ये पण कसं आपल्या गावाकडं, आमच्या गावाकडं कसं असतं पुरी भाजी असतं, तसं इकडं कुर्मापुरी आहे असं बऱ्याच हॉटेलमध्ये मी बघितले. तर त्यामध्ये ना फ्लावर वगैरे असतं आणि जे गावाकडं असते पुरी भाजी ती अशी असते, म्हणजे थोडीशी पातळ आणि मटकी, वाटाणा आणि बटाटा एवढंच असते त्यामध्ये. तर आमच्या इकडे तर अशीच असते बरं का, बाकी मग वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे ती केली जाते. आणि फ्लावर घातले की कुर्मा होतो याचा, ते पण मला इकडं आल्यावरच कळले. म्हणजे इकडल्या साईडच्या प्रत्येक हॉटेलमध्ये कुर्मापुरी कुर्मापुरी असं असते. बाकी मग आपण इकडं आमच्या गावाकडे जाताना आटपाडीच्या पुढे गेले की मग पुरी भाजी चालू होते. तर हा मला आलेला अनुभव आहे बरं का, म्हणजे म्हणजे हॉटेलमध्ये जेव्हा जेवायला जातो तेव्हा. तर पहिल्यांदा फोडणी टाकायचं विसरले होते, तर इथं आपण आपलं घरचंच तिखट टाकून घेतलेलं आहे, म्हणजे घराकडून गावाकडून करून आणलेला चटणी. तर आम्ही ना प्रत्येक कालवणामध्ये चटणी वापरतो तिखटासाठी, म्हणजे मिरची पावडर वगैरे तसलं काय नाही वापरत. त्यामुळे पावभाजीमध्ये पण मी हेच टाकलं होतं, चटणीच टाकलेली. तेव्हा मला एका ताईंनी रिप्लाय केला होता की पावभाजीमध्ये असं नाही टाकत चटणी, तर नेक्स्ट टाईम मी तशा प्रकारे करून बघेन. तर त्या ताई माझ्या प्रत्येक व्हिडिओला खूप छान छान कमेंट करत असतात, कंप्लेंट होते. आणि मला ना त्यांचं जर व्हिडिओला कमेंट नाही आली ना तर असं काहीतरी चुकचुकल्यासारखं वाटतं. तर प्रत्येक ताईंसोबत मी अशी कमेंटद्वारे कनेक्टेड असते. ज्यांची कमेंट मला एखाद्या व्हिडिओला नाही आली ना तर मला वाटतं की व्हिडिओमध्ये काहीतरी कमी होतं, त्या ताईंची कमेंट नाही आली. तर अशा प्रत्येक कमेंट करणाऱ्या ताईंसोबत मी जास्त कनेक्टेड राहण्याचा प्रयत्न करते आणि प्रत्येक वेळी मी त्यांचा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करत असते.
आणि त्यांचे सजेशन असतात, जे त्यांच्या कुकिंगमधले टिप्स असतात, ज्यांना माझ्यापेक्षा खूप छान एक्सपिरियन्स आहे, त्यामुळे त्या मला सांगतात. तर ते मी नेहमीच तुमच्या प्रत्येक सल्ला आणि तुमचं प्रत्येक सजेशन मी ॲक्सेप्ट करत असते आणि पुढं तसंच चेंज करण्याचा प्रयत्न करत असते. तर असंच मला समजून घ्या माझ्या चुका वगैरे आणि मला असंच सपोर्ट करा आणि सांगत जा तुम्ही. तुम्ही प्रत्येक गोष्ट मला सांगताना तेव्हा मला खरंच असं वाटतं की काहीतरी कोणतरी आपलं जवळच आपल्याला सांगतंय. तर तुम्ही अशाच मला कमेंट करत राहा. तर आता इथं मी कांचन मला म्हटली होती की ताई भाजी खूप जरा अशी पातळ वाटते, त्यामुळे मग मी उठून ती भाजी चेक करत होते. नंतर मग तिनं भात शिजलाय का तो चेक केला. तर कुकरमध्ये भात केला होता, मला वाटलं तो शिजला असेल, कारण 3 शिट्ट्या झाल्यावरती गॅस बंद, सॉरी कुकर खाली उतरवून ठेवलेला. पण कुकर जर सॉरी भात जरा कच्चा वाटत होता, त्यामुळे ती कांचन चेक करत होती. आणि नंतर इथं काजल आहे ना, ती पुऱ्या लाटून देत होती. तर मी तिला म्हटलं होतं राहू दे, पुऱ्या लाटून देऊ नको, म्हणजे मी करते म्हणून. आता तिलाच बोलवलं आहे आणि हे आपण तिलाच करायला लावायचं काही बरोबर वाटत नव्हतं, पण ती म्हटली राहू दे मामी. तर मल्टीटास्किंग काम चालू आहे. खाली भाजी करून ठेवली आहे, पण भाजी जरा पातळ झाली म्हणून आता त्यात आम्ही बटाटा शिजवून टाकणार आहे थोडासा. काय तर काजल पुऱ्या लाटून द्यायला लागली आहे.
नमस्कार सर्वांना. तर मी आणि पिलेश पप्पा आपल्या आम्ही आलो आहोत सारिका मामी, कांचन मामी आणि मामा यांच्या घरी, कारण त्यांनी जेवणासाठी आम्हाला खूप आग्रह केला या या म्हणून, आणि त्यासाठी त्यांनी पुरी भाजी भात मसाले भात असं बनवलेलं होतं. ते बघू शकताय मसाले भात आहे आणि इथे बघू शकताय तुम्ही भाजी बनवलेली आहे त्यांनी, बटाटा मटकी मोड असं वाटाणा ह्याची मिक्स भाजी बनवलेली आहे. बघू शकता तुम्ही, बघा किती असा कट छान आलेला आहे आणि टेस्टी सुद्धा आहे असं बघूनच वाटते. आणि ते बनवले आहेत पुऱ्या, कारण मी पुऱ्या लाटलेल्या आणि कांचन मामीने भाजल्या होत्या पुऱ्या. तर आता बघू शकता आता सारिका मामी सर्वांना जेवण वाढणार आहेत. आणि देवराज आमचा इथे बसलेला आहे आणि खूप थंडी होती, त्यामुळे म्हणजे असं खाली बसण्यासाठी आम्ही आतरून टाकलेलं होतं. आणि इथे बघू शकताय पुरी, मसाले भात आणि भाजी. देवराज पप्पाला बोलव र, मामाला पप्पाला या म्हणा लवकर, मामीनं वाढले म्हणा जेवण.
कांदा राहिला होता म्हणून कांदा आणायला गेलती घरी.
कांदा रामल्या काय खाय नाही पिल्याकडे द्या नाही. त्याला वाटतंय पिल्या पाहुणा याचा झालाय. पिल्या रोज येतो आहे, तू झालाय नवीन.
आणि पिल्या रोज येतोच आहे.
<laughs> तुझ्याला सर्व काय खाऊन बसलाय.
तर अशा प्रकारे आम्ही सगळ्यांनी मिळून छान असं जेवण केलं. तर छान वाटतं असं सगळे एकत्र असल्यावर जेवण करायला. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. भेटूया आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.